फक्त 611चे, म्हणजे 1086 मतदान हे कुठून आलं हे कोणी सांगायला तयार नाही, किंवा तहसील ऑफिसला सुद्धा याच्यात
जे निवेदन दिलेले आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
होऊ घातलेल्या नगर परिषद अंबड सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सध्या अंबड नगरपालिकेने प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे आणि आज दिनांक 17/10/2025 पर्यंत त्या प्रारूप मतदार यादीवर आक्षेप घेण्याची शेवटची तारीख होती आज. परंतु अंबड शहरातले जे स्वतःला भावी नगरसेवक किंवा भावी नगराध्यक्ष म्हणतात त्यांनी एक कार्यक्रम सर्रासपणे चालू केला आहे. एखादी व्यक्ती जर आपल्याला मतदान करू शकते असं ज्याला वाटतंय त्यांनी काय केलं, त्या प्रभागातलं त्यांचे नाव काढून या प्रभागात कसं टाकता येईल, म्हणजे हे सगळं बेकायदेशीर चालू आहे. त्याकरता मी आज नगरपालिका अंबड यांना एक निवेदन दिले की असं बेकायदेशीरपणे मतदारांचं स्थलांतर करू नये आणि जर असं केल्यास आम्ही पक्षीय लेवलला योग्य ती कारवाई करू किंवा आंदोलन करू. त्याच पद्धतीनं ही मतदार यादी जी आहे निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 पर्यंतची यादी बदनापूर विधानसभा मतदारसंघाची 1 जुलै 2025 पर्यंतची यादी ही नगरपालिकेला प्रभागनिहाय तोडण्यासाठी दिली होती. त्यात अंबड नगरपालिका हद्दीतील एकूण मतदारांची संख्या आहे 29,659. 2024च्या विधानसभा मतदारसंघासाठी विधानसभेच्या मतदानासाठी 1 नोव्हेंबर 2024ची मतदार यादी गृहीत धरली होती. त्यानुसार तेव्हाची अंबड शहराची एकूण मतदार संख्या होती 27,962. आता ह्या दोन्ही संख्यांच्या मध्ये फरक येतोय 1697चा. आणि 4 दिवसापूर्वी निवेदन देऊन मी तहसीलदार अंबड यांना एक निवेदन दिलं आणि 1 नोव्हेंबर 2024 ते 1 जुलै 2025 या कालावधीत नवीन मतदारांची किती नवीन मतदारांची नोंदणी झाली त्या निवेदनावर तहसीलदार अंबड यांचं उत्तर आलं. त्या उत्तरात तहसीलदार अंबड यांनी असं सांगितलं की 611 मतदारांची नवीन नोंदणी झाली. आता प्रश्न असा येतोय, 1697चा फरक आहे या दोन्ही संख्यांमध्ये आणि नोंदणी झाली फक्त 611ची, म्हणजे 1086 मतदान हे कुठून आलं हे कोणी सांगायला तयार नाही किंवा तहसील ऑफिसला सुद्धा याच्यात काहीही माहिती नाही. अशा पद्धतीनं हे बोगस मतदान आहे. हे मतदान कोणी टाकलं, कसं टाकलं याच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. हे मतदार कोण आहेत त्यांचा शोध घेणं गरजेचं आहे आणि शोध घेऊन ते मतदार या मतदार यादीतून कसे वगळण्यात येतील या संदर्भात मी आज तहसीलदार अंबड यांना सुद्धा एक निवेदन दिलंय.
सर, आता मग याची यानंतर आपली दिशा काय राहणार, पुढे काय करणार आपण?
आज दिलेल्या निवेदनांमध्ये नगरपालिकेला एक निवेदन दिलंय आणि तहसील ऑफिसला एक निवेदन दिलंय. दोन्ही निवेदनामध्ये मी हे सांगितलंय की जर हे वेळीच याला आवर घातला गेला नाही किंवा तहसील कार्यालयाने जास्तीचे आलेले 1086 मतदान हे शोधून कमी करण्यात आले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल. प्रसंगी निवडणुकीवर बहिष्कार सुद्धा घातला जाईल. त्यामुळे दोन्ही कार्यालयांनी वेळीच या प्रकरणावर योग्य ती चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी.
आपलं नाव सर?
सुशील कुमार रुपवते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा माजी नगरसेवक आणि माजी शहर प्रमुख.